संतोष पवार यांना शहरी भागात उत्स्फूर्त प्रतिसाद. नीलमनगर येथील जनसन्मान सभेत महिलांचा उसळला जनसागर. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ नीलमनगर येथील कलवल फंक्शन हॉलमध्ये झालेल्या भव्य जनसन्मान सभेला हजारो महिलांसह नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. हद्दवाढ भागातील नागरिकांच्या समस्या, विशेषतः पाणी, ड्रेनेज, रस्ते, वीज पुरवठा या मूलभूत सुविधांच्या अभावाबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली. परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भावी आमदार या भूमिकेतून स्वतः परिसरातील विविध समस्यांबद्दल चर्चा केली. यावेळी महिलांची संख्याही वाखाणण्याजोगी होती. परिसरातील समस्यांना कंटाळूनच हा जनसमुदाय उपस्थित असल्याचे यावेळी अनेकांनी बोलून दाखवले. निधी आणण्याचा केवळ दाव्यांवर समाधान मानणाऱ्या नगरसेवक आणि आमदारांनी आतापर्यंत जनतेच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केले असल्याचा आरोप अनेक नागरिकांनी यावेळी केला. सभेत संतोष पवार म्हणाले, प्रस्थापित राजकारण्यांच्या स्वार्थी राजकारणाला बाजूला सारण्याची वेळ आली आहे. तालुक्याच्या विकासासाठी यंदा परिवर्तन घडवा. तसेच या सभेला संतोष पवार यांच्या सौभाग्यवती प्रिया संतोष पवार यांचीही उपस्थिती उल्लेखनीय होती. महिलांच्या दैनंदिन जीवनातील समस्या जाणून घेऊन त्यांना आश्वासित करून सोबत राहण्याविषयीचे आवाहन त्यांनी यावेळी केले. तसेच येत्या वीस नोव्हेंबर रोजी अनुक्रमांक बारा व गॅस सिलेंडर चिन्हावर बटन दाबून संतोष पवार यांना विजयी करण्याचे आवाहनही केले. यावेळी सभेला माजी नगरसेविका अंबिका बोद्दू, समाजसेविका संगीता बिराजदार, समाजसेविका लक्ष्मी बंगारे यांनी आपला जाहीर पाठिंबा असल्याचे जाहीर करून आपले विचार व्यक्त केले. या भव्य कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडीचे आणि मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील हजारो नागरिक, महिला आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती भरभरून होती. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.